मित्रांनो नमस्कार. ओळख वनस्पतींची या सदरात पुनश्च आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुरुडशेंग या झुडूपवर्गीय झाडाबद्दल किंवा वनस्पतीबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या झुडूपवर्गीय मुरुडशेंग झाडाला भारतीय स्क्रू ट्री किंवा इंडियन स्क्रू ट्री असं सुद्धा म्हटलं जातं. या झाडाचं वैज्ञानिक नाव हे हेलिक्टेरस आयसोरा असं असून हे झाड मालवेसी किंवा स्टेरक्युलियासी या कुळातील मानलं जातं. या झाडाचा विस्तार हा दक्षिण आशिया आणि उत्तर ओशनियामध्ये आढळतो. हे झाड आकारानं लहान असतं आणि झुडपा टाईप हे झाड येत असतं. या झाडाला लाल रंगाचे आकर्षक फुलं पावसाळ्याच्या सुरुवातीला येतात आणि नंतर त्या फुलांचं फळात रूपांतर होताना शेंगा आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, शेंगेसारखी फळं याला येतात म्हणून आणि ती अशी मुरडलेली असतात, त्यामुळं ह्या झाडाला मुरुड शेंगा असं नाव पडलेलं असावं. आता ह्या मुरुड शेंगांमध्ये किंवा मुरुडाच्या पानांमध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज आढळून येतात, त्यामुळे ते हृदयासाठी अतिशय उपयुक्त मानलं जातं. तसंच लहान मुलांना जर पोटदुखी झाली तर लहान मुलांना या मुरुड शेंगा निशाण्यावरती किंवा दगडावरती उगाळून आईच्या दुधात मिश्रण करून दिल्यानंतर लहान मुलांना चांगला आराम पडतो. आयुर्वेदात बाळगुटी तयार करताना सुद्धा या मुरुड शेंगेचा वापर हा मोठ्या प्रमाणावर केला जातो. या व्यतिरिक्त ही मुरुड शेंग शीतल असून जर हिच्या सेवनाने आपल्या शरीरातील उष्णता कमी होते, तसंच वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांवरती सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. तसंच ही मुरुड शेंग ही कृमिघ्न आहे. या व्यतिरिक्त कोवळ्या फांद्यांचा चारा जो आहे तो गुरांना पोषक मानला जातो. मुळे आणि खोडे जी आहेत ती कफोत्सारक असून स्तंभक म्हणजेच आकुंचन करणारे आणि दूध कमी करणारे असतात. आपल्या शरीरात कोठेही विशेषतः छातीमध्ये किंवा जठर विकारांमध्ये मुळांचा रस हा हितकारी असतो. तसेच कोकणामध्ये मधुमेहामध्ये मुळांचा रस हा औषध म्हणून दिला जातो. या झाडाची साल अतिसार, आमांश किंवा पित्तामुळे आलेली मळमळ यावरती दिली जाते. तसेच या वनस्पतीच्या लाकडांचा कोळसा हा बंदुकीच्या दारूकरता वापरला जातो. तर असं अतिशय आयुर्वेदिक औषधी गुणधर्मांनी उपयुक्त किंवा परिपूर्ण असलेलं हे मुरुड शेंगचं झाड किंवा या मुरुड शेंगेच्या झाडाच्या फांद्या मालवेसी फॅमिलीमध्ये येत असल्यामुळे धागा बनवण्यासाठी सुद्धा वापरल्या जातात. या झाडाच्या फांद्यांपासून मिळालेला धागा हा फिकट तपकिरी आणि हिरवट करड्या रंगाचा, नरम आणि रेशीम जसं चकचकीत असतं तसं चकचकीत असतो. हा धागा जो आहे तो तागापेक्षा कमी मजबूत असला तरीसुद्धा तो अधिक टिकाऊ असतो. आणि नारळामध्ये जो काथ्या मिळतो नारळापासून, त्या काथ्याच्या वस्तूंपेक्षा मुरुड शेंगेच्या धाग्यांपासून बनवलेल्या वस्तू अतिशय चांगल्या आणि मजबूत मानल्या जातात. या व्यतिरिक्त मुरुड शेंगेच्या लहान फांद्यांपासून कागदसुद्धा बनवता येतो. तर असे वेगवेगळ्या गुणांनी परिपूर्ण असं मुरुड शेंगेचं झाड मित्र हो आपल्या कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावरती बघायला मिळतं. तर हे झाड आपण जतन करून ठेवायला हवं आहे आणि नवीन येणाऱ्या पिढीला या मुरुड शेंगेचे वेगवेगळे उपयोग, मग ते औषधी उपयोग असतील किंवा इंडस्ट्रीयल उपयोग, म्हणजे जसं की आपण बघितलं बंदुकीच्या दारूकरता या झाडांचा कोळसा वापरला जातो किंवा धागा काढण्यासाठी सुद्धा वापर होतो. असे वेगवेगळे उपयोग आपण नवीन पिढीला सांगायला हवेत. मित्र हो, व्हिडिओच्या माध्यमातून मी हे काम करतच आहे. आपणसुद्धा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून नवीन पिढीपर्यंत हा व्हिडिओ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण पोहोचवायचा आहे आणि आपल्या वृक्षसंवर्धनाच्या मोहिमेला थोडासा हातभार लावायचा आहे. मित्र, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.